नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 6 मधील तुटलेला नालीचा रपटा देतो अपघातास निमंत्रण. नगरपंचायत याकडे लक्ष देईल का? जनतेत ओरड. प्रभाग क्रमांक 6 मधील गणेश येदलेवाड यांच्या घरासमोरचा नालीवरील रपटा हा मागील अनेक महिन्यांपासून तुटला असून नगरपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता प्रभागातील नागरिक, गावातील शेतकरी, दुचाकी, चारचाकी वाहनासह गावातील भावी भक्ताकरिता अतिमहत्वाचा असून तुटलेल्या रपट्यामुळे तेवढा जीवघेणा ठरत आहे. हा रस्ता शहरातील नागरिकाचे श्रद्धास्थान महादेव मंदिराकडे जाणारा असून रात्री बेरात्री शहरातील भावी भक्त येणे जाणे करतात. शहरातील अनेक शेतकऱ्यांना आपली बैलगाडी या तुटलेल्या रपट्यावरून नेणे आणणे करावी लागते. यात बैलास धोका होण्याची दाट शक्यता आहे. नगरातील महिला, पुरुष सह बालक व शाळेतील विद्यार्थ्यांस सुद्धा जीवघेणा ठरत असल्यामुळे त्वरित दुरुस्त करणे अतिगरजेचा ठरत आहे. हा तुटलेला रपटा नगरपंचायतने त्वरित दुरुस्त करावा अशी जनतेची मागणी जोर धरत असून नगरपंचायत किती गांभीर्याने घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.